सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ज्यांचा क्रमांक तिसरा लागलेला आहे, बघा क्रमांक तिसरा, तिसरा क्रमांक ज्यांचा आहे, कोणी मागं बघायचं नाही, सगळ्यांनी पुढे बघायचंय. क्रमांक तिसरा ज्यांचा लागलेला आहे ते आहेत या. क्रमांक दुसरा ज्यांचा लागला आहे, कोणी मागे बघायचं नाही. क्रमांक दुसरा ज्यांचा लागलेला आहे ते आहेत बघा, अख्ख्या जगात एकमेव संदीप पाटील असेल की एवढ्या महिलांना शांत बसून ठेवलंय. काय कंट्रोल असेल बघा बॉस. आणि एवढ्या महिलांना शांत बसून ठेवायचं चेष्टा नाही. त्याचं कारण असं आहे की आता ज्यांचा क्रमांक दुसरा लागलाय ते ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. ज्यांचा नंबर दुसरा लागलाय ते आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ते आहेत, त्या इथेच आहेत आणि त्या आहेत क्रमांक दुसरा ज्यांचा लागलाय त्या आहेत या, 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 या. आणि ज्यांचा क्रमांक पहिला लागलेला आहे त्या आहेत, त्या आहेत ज्यांचा क्रमांक पहिला लागला आहे त्या आहेत, त्या आहेत, त्या आहेत, हो खरंच आहेत. आणि त्या आहेत गुलाबी साडी. ज्यांचा क्रमांक पहिला लागलेला आहे त्या आहेत क्रमांक एक या ताई, व्हेरी गुड, बहुत अच्छे. क्रमांक एक, क्रमांक दोन आणि क्रमांक तीन.
तिघींसाठी जरा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. मी आईंना, रणजित आईंना, दादांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ज्या तीन फर्स्ट, सेकंड, थर्ड ज्या आल्या आहेत त्यांच्यासाठी आपण सुंदर अशी साडी तर आपण सगळ्यांनाच देतोय, पण आज ज्यांनी सगळं करून आपला क्रमांक इथपर्यंत आणण्यासाठी जे काही त्यांनी कष्ट म्हणण्यापेक्षा जे काही डेडिकेशन दिलेलं आहे ते सांगितले मनापासून, त्याबद्दल अभिनंदन. जोरदार टाळ्या, टाळ्यांचा आवाज जरा जोरदार. दादा, दादा, तुम्ही तुम्ही पण या. धन्यवाद. आणि ज्या सात जणी इथे मागे आहेत, तुमच्या सात जणींमुळे या तिघी जणी आल्या.